सुंदर असं देवीचं दर्शन, आई अंबे मैया. कमेंट करा मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलच्या या व्हिडिओला, अंबे माते की जय. बघा चला, देवीचा शृंगार वगैरे झालेला आहे.
मंडळी, आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
Friend, welcome back to my YouTube channel mehul chiplunkar. तुमचं मराठी युट्यूब चॅनल स्वागत आहे. मंडळी, माझ्या आजूबाजूला बघू शकता आपण आता आहोत खोपट एरिया ठाण्याला प्रताप टॉकीच्या समोर आणि बघा मस्त रोषणाई केलेली आहे. ओके, तर आपण इथे कशासाठी आलो तर मंडळी, न- चैत्र नवरात्र उत्सवची सुरुवात झालेली आहे पाडव्यापासून आणि आज आहे दिवस दुसरा एकतीस मार्च. स्वामींचा प्रकट दिनाचा ब्लॉग तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितला नसेल तर बघूया, बघून घ्या. आजच आपण तो रिलीज केला. या आपण चैत्र नवरात्र उत्सवामध्ये देवीचं दर्शन घेऊया. भव्य प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सव. ओके, असा काय आजूबाजूचा एरिया, मस्त सजावट केलेली आहे. आणि बघा हा प्रताप टॉकीज सिनेमाच्या अगदी समोर आहे. प्रताप टॉकीज समोर वीर सावरकर मैदान, स्वातंत्र्यवीर वीर सावरकर मैदान मध्ये हा सोहळा भरलेला आहे. भव्य प्रवेशद्वार आहे. भव्य प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सव, भाविकांची रेलचाल आहे. यापुढे दर्शन घेऊया. दररोज संध्याकाळी इथे कार्यक्रम असतं. मी तुम्हाला कार्यक्रम पत्रिका या व्हिडिओला अपलोड करीन. दररोज संध्याकाळी कार्यक्रम असतात. यापुढे देवीचं दर्शन घेऊया. चैत्र नवरात्र उत्सव साजरा केला जातोय. बघा देवीचं दर्शन कोणाला ओटी वगैरे भरायचे असेल तिथे भरू शकता. आणि अखंड ज्योत ही जळत असते पूर्ण नव चैत्र नवरात्रामध्ये. बघा आपण देवीचं दर्शन घेऊया. छान असं देवीचं दर्शन. देवीला प्रसाद चढवला गेलेला आहे केळीचा. आणि बघा सुंदर असं देवीचं रूप, सिंहासनावरती आरू- अं, असं आसन आहे देवीचं. झूम करून दाखवतो.
मंदिराभोवती असा हॉलमध्ये असा काही परिसर आहे आजूबाजूचा. प्रदक्षिणा मारली जाते आणि देवीला अभिवादन केलं जातंय प्रदक्षिणा मारून. भरपूर असे भाविक गण इथे दर्शनासाठी येतात. अंबे माते की जय. देवा चुकलेलं माफ करून. चला मंडळी, चैत्र नवरात्र खूप ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. संध्याकाळचे भरपूरसे प्रोग्राम आहेत. तुम्हाला यायला मिळालं नक्की या आणि देवीचं दर्शन घ्या. चला, तुम्हा सगळ्यांना चैत्र नवरात्र खूप सारे शुभेच्छा. आई अंबेचं दर्शन करून मला तरी खूप बरं वाटलं. ते चांगले शुभाशीर्वाद घेतले, आपल्या मागण्या मागितल्या. तुम्ही सुद्धा या प्रताप टॉकीच्या समोर तुम्हाला चैत्र नवरात्र उत्सव देवीचं अंबेमाईचं दर्शन घ्यायला.
Society, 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 Vinayak Bhavan Society, Sankalp Society, Mahavir Umang Society, Gajaraj Aid Society, Sumesh Society. या सर्वांनी.
आपण आलो शिवाजीनगरला. शिवाजीनगरला चैत्र नवरात्र उत्सव सेलिब्रेट केली जात आहे. हो, चैत्र नव- नवरात्रीचा ह्याच्या आधीचा तुम्ही पार्ट जो बघितला असेल तो कुठे होता, तर ठाणे खोपटला. तर आता चैत्र नवरात्र ठाण्यातले आपण एक्सप्लोर करत आहोत. तर आजूबाजूची सजावट बघा, मस्त सुंदर अशी सजावट केलेली आहे. आता आपण जेव्हा शिवाजी न शिवाजीनगरमध्ये चैत्र नवरात्र उत्सव सेलिब्रेट होत आहे, तिथे आज काय प्रोग्राम आहे आणि तिथे देवीचं दर्शन घेऊया. अशी काय सजावट केलेली आहे. आणि चैत्र नवरात्र उत्सव मेन गेट, शिवाजीनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव मंडळ ठाणे, नटे प्रतिष्ठान मार्फत.
त्याच्या निमित्ताने वर्ष नववे असं काय अं, इकडचा प्रोग्राम आहे, कार्यक्रम पत्रिका स्क्रीनशॉट काढून तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि इथे आला तर नक्की देवीचं दर्शन घ्या आणि त्यातला काही कार्यक्रम तुम्हाला सांस्कृतिक अटेंड करता आले तर नक्की करा. म्हणजे इथे आला तर असे काही इथे स्टॉल्स लावलेले आहेत आणि तिकडे देवीचं मंदिर आणि लहान मुलांना खेळण्यासाठीच काही सुद्धा इथे आहेत, गोष्टी आहेत. या पुढे देवीचं दर्शन घेऊया. आपल्या सर्वांचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आज महाराजांना आपले सण साजरे होतात ते होते म्हणून आज स्वराज्य आहे आणि आपण त्यांच्या अथक प्रयत्नानंतर आज हे मराठी हिंदू सण साजरे करू शकतोय. तर पहिला ह्या देवाला नमन करूया आणि मग आपण अंबे मैयाचं दर्शन घेऊया. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. होमाचं दर्शन घेऊया.
गिरीश भैयांच्या सुख ठेव ग ठेव आई भवानी, सुख ठेव ग ठेव अंबाबाई,
देवा अंबाबाई.
हे मांढर मांडवा लाडवा,
देवाचा असा काय होम हवन केलेला आहे.
हा महिषासूर बदना लागोनी, पाती करावया धारणी, भक्त लागे तू वावशी निर्वाणी, हळद जोगवा जोगवा मागन,
या पुढे जाऊन देवीचं दर्शन घेऊया. मंडपात छान असा मंडप बांधला गेलेला आहे.
साहेबरावांच्या नावावरी शिंदे साहेबांच्या नावाला.
चला होम हवाचं आपण दर्शन घेऊन आता पुढे दर्शन घेऊया. असे काही ते गोंधळी मंडळी आलेले आहेत आणि त्यांचा कार्यक्रम साजरा करतायत. या गोंधळी मंडळी जोगवा मागते. मंडपामध्ये छान असा मंडप बांधलेला आहे, बघू शकता. दर्शन घेऊया आई देवी अंबे मातेचं.
तिथे मांडी करून
नाही नाही, मला लक्ष नाही आहे.
लक्ष पाहिजे ना, आपण कशासाठी आलो?
सुंदर असं देवीचं रूप. आई नवरात्री उत्सव साजरा केला जातोय शिवाजीनगर. आजूबाजूचा मंडप छान बांधला गेला.
आता चालू करणार आहे.
कलिंगडाचा आज नैवेद्य दाखवलाय. बरीचशी कलिंगड आहेत आई माऊलीला.
आहा, क्या बात आहे, मस्त माऊलीचं रूप. आई जगदंब. शिवाई नगरला शिवाजीनगरला नवरात्र उत्सव जोरदार साजरा होता. रोज संध्याकाळी कार्यक्रम होता. तुम्हाला कार्यक्रम पत्रिका ह्याच्या आधीच्या क्लिपने दाखवली आहे, तर तुम्हाला जमलं असेल तर देवीचं दर्शन घ्यायला नक्की या. बऱ्याचशा महिला माता भगिनी इथे आहेच आणि ते देवीच्या अं, सेवेमध्ये लीन आहेत. खूप सारे छान असे प्रोग्राम होत आहेत. ओके, छान असं तुम्हाला दर्शन करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. आपल्या व्हिडिओ आवडलेला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. बोला आई अंबे माते की जय. दर्शनाची अशी काय रेलचाल आहे आईच्या दर्शनाला. आता, अं, देवीचा शृंगार आणि हार व- वगैरे त्याला घातला जातोय. तर बघा चला, देवीचा शृंगार वगैरे झालेला आहे, या दर्शन घेऊया. निमित्ताने आपल्या माता भगिनीचं जमलेले आहेत, बरोबर. चैत्र नवरात्र उत्सव एकदम जोरात उत्साह चालू आहे ना ताई? छान असा प्रोग्राम चालू आहे. बघा चला, देवीचा शृंगार वगैरे झालेला आहे, या दर्शन घेऊया.
मंडळी, आपल्या व्हिडिओला नक्की कमेंट करा अंबे माते की जय. तुम्हाला मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुमच्या मित्रपरिवारामध्ये आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला अंबे माते की जय. मी तुम्हाला भेटतो का नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.